श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, स्वप्नात आपल्याला पत्नी दिसते का किंवा तिचे प्रेम किंवा अजून काही, आणि या स्वप्नामागचा अर्थ काय आहे हे आज आपण धार्मिक शास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. रात्री झोपेत पडणारी स्वप्ने आपली मनस्थिती दर्शवतात. असे मानले जाते की दिवसभर आपण जो विचार करतो किंवा ज्या गोष्टी सतत आपल्या मनात सुरू असतात, कित्येकदा त्याच आपल्याला स्वप्नातही दिसतात. जसं की एखाद्या व्यक्तीचं आपल्या पत्नीवर अतिशय प्रेम असेल, त्या व्यक्तीला स्वप्नातही आपली पत्नीच नजरेस पडते किंवा एखाद्या जोडप्याच्या नात्यात ताणतणाव असेल तर स्वप्नातही त्याला ती दोघे भांडतानाच दिसतात. चला तर मग या स्वप्नामागचा अर्थ धार्मिक शास्त्रानुसार काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. स्वप्नात पत्नीचे येणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात आपली पत्नी दृष्टीस पडत असेल तर हे स्वप्न शुभ मानले जाते. अशी स्वप्ने दाम्पत्य जीवनात येणाऱ्या सुखाचे संकेत देतात. या स्वप्नांचा असा अर्थ असतो की तुमच्या वैवाहिक आयुष्यात गोडवा कायम राहणार आहे. जोडीदाराकडून भरपूर प्रेम तुम्हाला मिळेल. अशा स्वप्नांचा एक अर्थ असाही धार्मिक शास्त्रात काढला जातो की आपल्यावर लक्ष्मी देवीची विशेष कृपा आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला धनप्राप्ती देखील होऊ शकते. स्वप्नात पत्नी या अवस्थेत दिसणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात आपली पत्नी आपल्यासोबत निद्रासुख अनुभवताना दिसत असेल तर याचा अर्थ त्यांच्या नात्यातील गोडवा पुढे अजूनच वाढणार आहे. अशी स्वप्ने पती पत्नी यांच्या नात्यातील वाढत्या प्रेमाचा संकेत देतात. पत्नी स्वप्नात अशा स्थितीत दिसणे हा शुभ शकून मानला जातो. तुमचे नाते उत्तरोत्तर अधिक मधुर होणार आहे असा स्वप्नाचा अर्थ धार्मिक शास्त्रात सांगितले आहे. स्वप्नात पत्नीला घटस्फोट देणे. स्वप्नात पत्नीला घटस्फोट देण्याची घटना दिसणे अशुभ मानले जाते. हे स्वप्न स्त्री किंवा पुरुष दोघांसाठीही अशुभ मानले जाते. अशी स्वप्ने नात्यातील तणाव दर्शवतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात अशी घटना दिसत असेल तर त्याचा अर्थ त्या दोघांमधील नाते भविष्यात फार काळ टिकणार नाही असा होतो. जर एखाद्या प्रियकराला स्वप्नात आपल्या प्रेयसीपासून वेगळे होण्याची घटना दिसली तर हे स्वप्न फारच अशुभ मानले जाते. भविष्यात नाते तुटण्याचे हे संकेत आहे असे dharmshastra सांगते. स्वतःला पत्नीसोबत हे करताना पाहणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात आपण आपल्या पत्नीसोबत फिरत आहोत असे दिसले तर हे स्वप्न शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ त्या दोघांमधील नातेसंबंधात हळूहळू सुधारणा होत आहे. तसेच हे स्वप्न जर नवदाम्पत्यांना पडले तर याचा अर्थ लवकरच त्या दोघांची मने जुळतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नात आपल्या पत्नीसोबत आपण फिरताना दिसणे हे पती पत्नीमधील नातेसंबंधात सुधारणा आणि उत्तरोत्तर प्रेमात वृद्धी अशा दोन्ही गोष्टींचे सूचक मानले जाते.
अशा स्वप्नांचा अर्थ. एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषाला स्वप्नात अंत्ययात्रा दिसणे हे त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. अशा स्वप्नामुळे पती पत्नी यांच्यात भांडणे निर्माण होऊ शकतात. तसेच अशा व्यक्तींना अपत्यप्राप्तीसाठी देखील अडथळे निर्माण होतात. त्यामुळे तुम्हाला कधी असे स्वप्न पडल्यास आपल्या जोडीदाराला ते नक्की सांगा असे dharmshastra सांगते. स्वप्नात पत्नी आजारी दिसणे. जर तुम्हाला असे एखादे स्वप्न पडले असेल की ज्यात तुम्हाला तुमची पत्नी आजारी पडलेली दिसते, तर स्वप्नशास्त्रानुसार हे एक चांगले स्वप्न मानले जाते. स्वप्नात पत्नी आजारी पडलेली दिसणे याचा अर्थ येणाऱ्या काही काळातच तुमची सर्व समस्यांमधून सुटका होणार आहे. जर तुमची पत्नी खरोखरच आजारी असेल आणि स्वप्नातही तुम्हाला तेच दिसत असेल तर याचा अर्थ ती लवकरात लवकर बरी होणार आहे असे काही तज्ज्ञ मंडळी सांगतात की स्वप्नात पत्नी आजारी पडलेली दिसणे याचा अर्थ येणाऱ्या काळात तुम्हाला एखाद्या दुर्भाग्याचा सामना देखील करावा लागू शकतो असे देखील dharmshastra सांगते. स्वप्नात पत्नीला मृत अवस्थेत पाहणे. स्वप्नात पत्नीला मृत अवस्थेत पाहणे हे अत्यंत शुभ मानले जाते. स्वप्नात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू पाहिल्यास वास्तवात त्या व्यक्तीचे वय वाढते असे मानले जाते. त्याचे आरोग्यही सुधारते. जर तुमची पत्नी आजारी असेल आणि स्वप्नात तुम्हाला ती मृतावस्थेत दिसली तर याचा अर्थ येणाऱ्या काळात हळूहळू ती बरी होईल. स्वप्नात पत्नीसोबत प्रणय करताना दिसणे. स्वप्नात तुम्ही स्वतःला आपल्या पत्नीसोबत प्रणय करताना पाहिलात तर याचा अर्थ तुमच्या नातेसंबंधात प्रेम वाढत आहे असा होतो. जर एखाद्या कारणाने तुम्ही बराच काळ पत्नीपासून लांब असाल तर लवकरच तुम्हा दोघांची भेट घडून येईल असाही स्वप्नांचा अर्थ होतो.
अशा प्रकारे स्वप्नात पत्नीची दिसणे शुभ की अशुभ हे धार्मिक शास्त्रात सांगितले आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.